महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यात येणाऱ्या मारेगाव तालुक्यातून येत असलेल्या बातम्या शेतकऱ्यांची व्यथा मांडत आहेत. ग्रामीण भागात शेतीसाठी आवश्यक असलेल्या विजेच्या वारंवार खंडित होण्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. या गंभीर समस्येने शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर थेट परिणाम केला आहे.
मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात शेतकरी विजेच्या अनियमित पुरवठ्यामुळे त्रस्त आहेत. वीज खंडित झाल्याने पिके सुकत आहे आणि जनावरांनाही पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. सर्वात मोठी चिंतेची बाब म्हणजे संपूर्ण परिसरात वीज दुरुस्तीची जबाबदारी केवळ एका लाईनमनवर आहे. यामुळे जेव्हाही वीज जाते तेव्हा ती दुरुस्त होण्यास बराच वेळ लागतो, ज्यामुळे परिस्थिती आणखी बिघडते. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की संपूर्ण विभागाचा भार एकाच कर्मचाऱ्यावर टाकणे योग्य नाही. या समस्येने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी आता प्रशासनाला अल्टिमेटम दिला आहे. मारेगावचे शेतकरी रोहन आदेवार यांनी सांगितले की त्यांच्या मुख्य मागण्या आहेत: नियमित वीज पुरवठा, पुरेसे कर्मचारी नियुक्त करणे, एक स्वतंत्र दुरुस्ती पथक आणि ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीची योग्य सुविधा. शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या वेळेत पूर्ण झाल्या नाहीत तर ते तीव्र आंदोलन करतील. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की प्रशासनाने लवकरात लवकर या प्रकरणात हस्तक्षेप करून त्यांच्या समस्यांचे निराकरण करावे.
मारेगाव महावितरणला निवेदन देण्यात आलेले आहे. जी कृषी विभागातील लाईन आहे, म्हणजे जे शेतातील लाईन आहे, त्यांचा पुरवठा जो आहे तो वारंवार खंडित होत आहे. मुख्यतः कुंभा सर्कल जे आहे त्या ठिकाणी लाईनमनची संख्या कमी आहे आणि लाईनवर लाईनमनवर जो भार आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जे शेतातील वीज आहे ते वारंवार जात आहे. त्यामुळे जे आता नुकतेच लावलेले जे रोपटे आहे, जसं भाजीपाला समजा, ते वारून जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी उपअभियंता यांना निवेदन देण्यात आलेले आहे की जो विजेचा पुरवठा आहे तो सुरळीत करावा, अन्यथा मोठ्या प्रकारचे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात.
शेतकऱ्यांची ही मागणी पूर्णपणे योग्य आहे. आशा आहे की प्रशासन यावर गांभीर्याने लक्ष देईल आणि मारेगावच्या शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल.